शिवराय मित्रांनो मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य आणि दिव्य असं एक दिवसा एक बैल मैदान मौजे मायणी येथे पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये एक ते दहामध्ये नक्की कोणकोणते नंदी सेमीसाठी पात्र झाले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, गट क्रमांक एकमध्ये इस्कुट आणि राजाची गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक दोनमध्ये सातारकरांच्या लकीची गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक तीनमध्ये मित्रांनो बैलाचे नाव माहीत नसल्यामुळं पुकारले नाही. तसेच मित्रांनो, गट क्रमांक चारमध्ये तुफानची गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक पाचमध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका रुस्तमी हिंदकेसरी सदाभाऊ मास्तर यांचा मैबे आणि वादलची गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक सहा मित्रांनो, दोन गाड्या पळाल्या, त्यामध्ये दोनच्या दोन गाड्या या बाद झाल्यामुळं संपूर्ण गट हा बाद झाला. गट क्रमांक सातमध्ये प्रदीप नाना कापुसकडे यांचा रामा आणि भारतची गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक आठमध्ये बाजीची गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक नऊमध्ये शिखराची गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक दहामध्ये आपल्या सर्वांचा लाडका कारुंडेकरांचा चिक्या आणि पंढरीशेठ फड फडके यांचा सर्जादादाची गाडी सेमीसाठी पात्र झाली. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. धन्यवाद.